पब्लिक आहे. हा हा ठीक आहे, तो ठीक. तर आमची सगळी मंडळी इथे जमल्या, तीन गाड्या आहेत पुढं.
मुलाखत घ्या.
हे आमचं मेन लीडर आहेत. कुठं जायचं सांगा तुम्ही आता.
आपल्या जायचं आहे कुठं आपल्याला आता?
कुठं? खोंदलापूर शोधाय वाटा. चल चालतंय. आता आम्ही जाणार आहे खोंदलापूर शोधाय वाटा. महाराज वगैरे आमच्या बरोबर आहेत. चला तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय डायरेक्ट चांदरी डोंगरा. सकाळच्या वाजले 6.
6 वाजले.
पाऊस जरा जास्तच आहे आणि ऊन जरा कमी आहे, तरी पण तिथनं वाट काढत काढत आम्ही निघालोय.
कमी आहे. तिकडे चौकडे हरिनामाचा
रायाच्या भक्तीच्या पुढे. तर मित्रांनो, गणपतीत गवर आणायची ही मजाच वेगळी आहे. सकाळी 6 वाजता जायचं ठरलेलं, पण सगळी 5 वाजता उठून तयार होत्यात. आणि खाली आम्ही आमचं गाव बघू शकताय. खाली हिरवं हिरवं असं एकदम सगळं भात लावलंय खाली, आणि बरोबर सेंटरलाच आमचं गाव आहे. तिथनंच एक 10 किलोमीटर वरती आम्ही जाणार निघालोया. आणि गारठा पण जरा जास्तच आहे.
गारठा लयच आहे.
सगळ्यांनी रेनकोट वगैरे घातले त्या. गौरी आणायचं म्हणलं की सगळं पब्लिक तयार असतं या. किती पण पाऊस येऊ दे, मग तटत नाही. तुम्हाला मित्रांनो सकाळ सकाळी आमचा व्ह्यू पॉईंट दाखवतो बघा, एक नंबर असा नजारा आहे. आता सगळीजण इथं जमणार आहे आणि इथनं आमचा राहिलेला प्रवास चालू करणार आहे आम्ही.
मागायला फोटो काढायचं.
फोटो नाव सगळीजण येऊ दे की.
मागायला फोटो काढायचं.
चला आलीत का सगळी? चला फोटो नाही काढायचा, काय करायचं? कोण थांबणार आहे?
आणि गणेश कुठं राहिला?
ए थांबे जरा, मग गणेशला येऊ दे.
काय लगा त्यावर नेली गावानं काढून.
माणसं आहे तिथे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही गौरीचं काम करतोय. पण आज ही एक निसर्गानं आमच्यावर अशी वेळ आणलेली आहे. हा खरा महिलांचा कार्यक्रम असतोय. हा गौरा आणणं, दावणा वगैरे गोळा करून आणणं आणि चांगल्या पद्धतीने उत्साह निर्माण करायचा असतो.
बरोबर आहे.
पण वन्य प्राण्यांच्यामुळं महिलांना आम्ही कुठेही सोडू शकत नसल्यामुळे आणि तसं धाडसी आहे या जंगलात झालं तरी पण आम्ही आमच्या जीवावर सुरी ठेवून त्या सकाळी पहाटेचं निघालोय आम्ही. एक तासापूर्वी आम्ही खालून निघालेलो आहे. घाटात नागमोडी रस्ता आहे आणि आम्ही आता मेन पॉईंटला आलेलो आहे, धरण पॉईंटला. आता आमचे काही सहकारी येणार आहेत अजून, ते आल्यानंतर आम्ही पुन्हा जंगलामध्ये जाणार आहे आणि एक जुनी संस्कृतीचा वारसा जपण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद.
आता आमची एंट्री बरोबर सह्याद्री राखीव त्या पलीकडे आम्ही जाणार आहे. हे तुम्ही गेट बघू शकताय. आता हे खरं जंगल इथं चालू झालंय. रस्त्यात तुम्हाला प्राणी जर बघायला भेटले तर तुमचं नशीब, कारण इकडे बिबट्या, गौ, वाघ अजून असे असंख्य प्राणी आहेत. जर भेटलेच तर तुम्हाला या व्हिडिओ तुम्ही बघतीलच. तर चला बघूया काय दिसतंय का. आम्ही आहेच तुम्हाला दाखवायला. जय शिवराय मित्रांनो, आपलं वारणेच्या खोऱ्या चॅनलवर स्वागत आहे. आजचा ब्लॉग काढायचा उद्देश मध्ये आज गौऱ्या येणार आहेत, त्यामुळे आम्ही आता आलो डोंगरावर chandoliच्या गौरी काढायला. तुम्हाला दाखवतो काय काय कसं कसं गौरी असतात. आणि इडा आणि गौरी हा असे दोन प्रकार आहेत, ते पण तुम्हाला माहिती देणार आहे आम्ही. आणि शंकरावी पण आम्ही काढणार आहे, कारण त्याचं पण महत्व आहे गौरी संख्येनं. तर चला आपण जाऊया. आम्ही मित्रांनो गाणी म्हणत जाणार आहे.
परामर्श साऱ्या सुखाची, साऱ्या सुखाची वाचावी कशी मी गाथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
एवढं दुपारी रात्री एवढं भयानक पडलं का नाही?
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे.
दब, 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 दब.
कुठं बिबट्या बिबट्या
ए, दब, दब. ए, थांब, थांब, थांब. ये लाले का?
हा घातली काय
पुढे, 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 पुढे.
गेलं का मित्रांनो? बिबट्या आम्हाला दिसलेला पहिलंच. कुठं कुठं
कुठे केव्हाच तरी आला का शूटिंग मध्ये?
काय माहित, बघायला पाहिजे
अब इकडे इकडे पुढे.
मित्रांनो. तुम्हाला बिबट्या दिसतोय का बघा. आम्हाला दिसला या कॅमेरा दिसतोय का काय बघूया.
अब इथं गेला, इथे या का इथं होता तेव्हा याचं का नाही?
हा इथं थांब, दिसतोय का बघूया. एक नंबर आम्हाला दर्शन भेटलंय.
अ, दब, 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 तो गेला बघ. आत गेला. तुझं झूम होईल.
आता आम्ही इथनं ठरवणार की कुठं जायचं हे काढायला, गवर काढायला, कारण काही लोक पुढे गेले तिथं काय आम्हाला भेटणार नाही.
ए ना नाही, कुठं जायचं आपण?
आम्ही आता इथून
कुठं घ्या मग आमच्या जातील का बारक्या टायरावर?
नाही, कठीण रोड आहे, कठीण रोड आहे.
कुठं कुठं त्या शिडीवरून घालू का?
सगळीकडचा फॉग झालाय, धुकं पडलंय मस्तपैकी एकदम. आम्ही एक 20 जण आहे आम्ही. हे आमची टीम आहे गौरीसाठी खास. दरवर्षी आम्ही येत असतो इथं. एकापेक्षा एक रायडर पण आहेत आणि जंगल सफारी करायला म्हणलं तर यांना सगळा अनुभव आहे, कुठनं कुठं जायचं, काय कसं जायचं, त्यामुळे टेन्शन नाही. हे फॉरेस्ट रेंजर आहेत. आज ह्यांची साथ आम्हाला लाभल्या, यांना कधी वेळ नसतो या, प्रथमच ते आमच्याबरोबर आले या. आणि आमचं लखन नाना हे सगळं रान पिंजून काढलं यांनी, तिसनी माहित आहे कुठं गवर आहे ती. आता आपण गौरी पूजन करणार आहे.
त्या रामजादाच्या आणि त्या
हळद कुकू तांदूळ परत अगरबत्ती आणल्या, कारण शुभ कार्याला पहिल्यांदा हे करावंच लागतंय.
मांडवा बसला वर आलं म्हणजे कवर आहे का नेरडाई? नक्की का?
गवर आहे, गवर आहे, गवर आहे.
कारण दोन प्रकार आहेत, नेरडा आणि येरडा आणि गवर. जे शहरात राहतात त्यांना काय माहित नाही.
काय तो मागं फिरत आहे बरं का, चांगलं दर्शन झालं असतं आपलं.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुखे शोभतो वरा.
पुरे चरणी गागर्या, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आक्रमण.
आता आपली आरती झाल्या. आता सगळ्यांनी सूचना दिल्या त्या आपला आपला एरिया घ्यायचा आणि काय काय जणांनी पिशव्या, टिक्की, गोद असं बरंच काही आहे त्यांना. आणि प्रसाद पण आणलाय, प्रसादाचा खाऊन आता आम्ही चालू करतो. हे कुठं जायचं सागर? आणि पुढे बघून करा, कारण पुढे बिबट्या असू शकतो या झाडा झुडपात. मित्रांनो, आपण आता गवर काढा. ही बघा गवर, कारण काय काय शहरी भाग आहेत तिथं गौरीच्या जागी इरडा देतात, त्यांना माहित नसतं गवर आहे का इरडा आहे ती, फसवलं जातं. हे ओरिजिनल माल आहे, ओरिजिनल. आता मित्रांनो, सागर तुम्हाला गवर कशी ओळखायची हे तुम्हाला डिटेल माहिती सांगेल. असा
हे बघा मित्रांनो, गवर म्हणजे कसं असतंय की अशी दोन सेम झाडं असतात. म्हणजे कसं असतंय की फुलं सेम असतात, पानं पण सेम असतात. पण हे जे दिसतात ना तुम्हाला, ही गवर असते ओरिजिनल, त्याचे हे असे लांबडे असतात आणि आम्ही नेरडा म्हणून म्हणतो, त्याचे असे इथं छोटेसेच येतात. आणि हे गवर असते ना, ही अशी ओळखायची की ह्याचे हे जे देठ असतात हे असे लांबडे असतात.
तर तुम्हाला तुमच्याकडे जर कुठे जर सापडत असेल तर नक्की बघा, ही अशी गवर असते. मग गवर म्हणून लोक नेरडा सुद्धा नेतात.
तर गणेशला लागलाय कानिड. हे बघा, रागातच काढले, रागातच काढले. इकडे बघा, इकडे बघा, हे बघा. जंगलात मला लागतं.
इथे ठेवलंय बघ आम्ही उभं राहिलो बघ त्याला खाली बोटांचा.
हो हे बघा कानीट, दिसायला बारकाय पण रगात काढते ते. मला लागलं का बघू द्या.
आहे की होतं काय तुझ्याच पायावर होते काय तुझ्या पायावर?
तबक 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 तबक.
हे बघा, मला पायाला लागलाय. ते काढतोय ना का.
तुकाराम पाटील गाडी घे पुढे, इथं कांटच आहे तिथे.
इथे पावसाळा असला की कांटाचा वास्तव जास्त आहे. तर अशा तऱ्हेने आपला गौरी सगळ्यांनी आणल्यात.
डोळं बंद करून लावलाय का?
जे आपण काम करायला आलो ते आपलं काम झालंय. गौरी वगैरे आणल्यात, दोघं जण राहिल्यात या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट नक्की कळवा. आणि अशा घटना होतच राहतात. आम्हाला बिबट्या वगैरे दिसला या. तुम्हाला त्या पहिल्या व्हिडिओ जो आपला ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बिबट्या दिसेल. आणि कांटाचं प्रमाण पण जास्त होतं, कारण काय काय जणांचं रक्त काढलं या, ते तुम्ही बघू शकता खाली पाय. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा आणि आपलं इंस्टाग्राम चॅनल पण आहे, त्याला पण तुम्ही फॉलो करा.
करण्यासाठी वापरतात.